श्री ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकर यांची अमृतवाणी, प्रपंच व परमार्थ विषयावरील प्रश्नोत्तरी. संकलन डॉक्टर मनोहर वर्टीकर. गुरु शिष्याविषयी महाराजांना विचारल्या जाणाऱ्या प्रश्नांपैकी पाच प्रश्न या भागात आपण घेणार आहोत. प्रश्न क्रमांक एक. महाराज, एकदा गुरु केला की शिष्याचे प्रारब्धाचे भोग गुरुच्या कृपेनं टळतात का? महाराजांचं उत्तर, सद्गुरू शिष्याचे भोग टाळत नाहीत, पण भोग भोगत असताना ते त्याच्या मनाचे समाधान टिकवतात. व्यवहारदृष्ट्या औषध पाण्याची व माणसांच्या मदतीची सोय करतात. त्यामुळे भोगातील दुःखाची जाणीव कमी होते. भोगाचा काळ भरभर निघून जातो. दुःखाचे भोग आपल्या सोयीने भोगायला लावणे यामध्ये सद्गुरूची कृपा दृष्टीस पडते. जो संपूर्ण शरणागत आहे त्याचा भोग वेळ प्रसंगी सद्गुरू स्वतःवर देखील घेणं शक्य असतं. प्रश्न क्रमांक दोन. सद्गुरू कृपा म्हणजे काय? महाराजांचं उत्तर, नामाखेरीज दुसरी इच्छा न होणे ही खरी सद्गुरू कृपा. प्रश्न क्रमांक तीन. सद्गुरू कृपा केव्हा करतात? महाराजांचं उत्तर, नामसाधनेनं चित्त शुद्ध होऊन देहाचा विसर पडला की सद्गुरू तत्काळ कृपा करतात. प्रश्न क्रमांक चार. गुरुसेवा करणे म्हणजे काय? महाराजांचं उत्तर, सेवेत सेव्य व सेवक अशा दोन गोष्टी असतात. सेव्य अत्यंत मोठा अशी भावना असावी व सेवकानं स्वतःबद्दल मी अत्यंत लहान दीन अशी भावना ठेवावी. सेवेत अनन्यता पाहिजे. मला अमुक पाहिजे हे नको. सेव्यास जे आवडेल ते करावे. मी करता ही भावनाच नसावी व कशाची अपेक्षा नसावी. सद्गुरू सेवा हे सर्वात श्रेष्ठ प्रमाण मानून त्याप्रमाणे वागावे. गुरूंच्या देहाची सेवा करणे म्हणजे गुरुसेवा असं तुम्हाला वाटतं ना, पण ते बरोबर नाही. गुरु सांगेल तसं वागणं हीच त्याची खरी सेवा होय. माझ्याजवळ जे जे येतात ते कुणी मुलगा मागतो, कुणी संपत्ती मागतो, कुणी रोग बरा करा म्हणून मागतो. तेव्हा माझी सेवा करायला तुम्ही येता की मीच तुमची सेवा करावी म्हणून येता? तुम्ही जी जी गोष्ट कराल त्यात मला आठवा, म्हणजे यापेक्षा दुसरे साधन नाही.
प्रश्न क्रमांक पाच, खरा शिष्य कोणाला म्हणता येईल? महाराजांचं उत्तर, ज्याला भगवत प्राप्तीची तळमळ लागली आहे त्याला शिष्य म्हणावं. जो गुरु आज्ञेबाहेर जात नाही, गुरु हेच भगवंत प्राप्तीचे साधन मानतो आणि गुरु परता देवधर्मच मानत नाही, तो खरा शिष्य होय. मी जे जे करतो ते ते भगवंताकरता करतो असे जो म्हणतो तो खरा व उत्तम भक्त होय. उर्वरित प्रश्नोत्तरी पुढील भागात. श्रीराम जय राम जय जय राम. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्सही करायला विसरू नका.